हॅलो गाईस, माझा आवाज बघा. मी झोपेतून उठली आहे. I think 2:30 वाजल्यापासून उठलेली आहे. मी तुम्हाला गुड नाईट बोलली आणि झोपले आणि त्याच्यानंतर 2:30 वाजल्यापासून उठलेली आहे. झोपच येत नव्हती. इकडून तिकडून इकडून तिकडून हलते, झोपच येत नाही मला. आणि आता माझे डोळे पडतात. ॲक्च्युली मला झोप नाही आले. इकडे असे डोळे बंद केले, असं होतं का तुमच्यावर? म्हणजे जो आपण असे डोळे बंद करतो पण असे थॉट्स येतात आपल्याला की यार, कधी आपण लाईफमध्ये पुढे जाणार आहे, कधी आपण चांगले पैसे कमवणार आहे, कधी काहीतरी सेटल्ड होणार आहे नीट व्यवस्थित. म्हणजे ऑलरेडी आपण आहोत, एवढं पण आपल्याकडे पैसे नाही असं नाही, पण तरीसुद्धा अजून तर अजून हाव असते, अजून काहीतरी आपले ड्रीम्स पूर्ण करायचे असतात. तर असा विचार येतात की हां, आता हा बिझनेस करायला पाहिजे, तो बिझनेस करायला पाहिजे, हे पुढे चालेल, ते पुढे. तर डोकंच चालत असतं ना रात्रीचं, असं खूपच चालत असतं. Over thinking, over thinking. आणि आता मी फेसबुकवरती गेलेली, तर <coughs> सॉरी, फेसबुकवरती गेलेली तर आमची ट्युशनची, मी ट्युशनला जायची लहानपणी, तर आमची टीचर होती. म्हणजे आम्ही चॉलमध्ये राहायचो, आता तर बिल्डिंगमध्ये राहतो, थोडंसं प्रोग्रेस आहे. पण बिल्डिंगमध्ये जरी राहतो तर गरिबी तर आहेच ना. तर पहिला आम्ही चॉलमध्ये राहायचो आणि चॉल म्हणजे अशी तशी नाही, म्हणजे छान चॉल होती हां. आता पण चॉल असे म्हणजे खूप प्रोग्रेस केलं चॉल्स लोकांनी पण, म्हणजे चॉल्समध्ये जे राहतात ते लोकं पण असे बंगलोसारखे राहतात. तर ते चॉलमध्ये आम्ही राहत होतो. तर मग I think 2 मिनटाच्या अंतरावर माझं ट्युशन होतं. मी जरा बाहेर खेळायला निघायची तर माझी मिस मला बोलायची, "Tejshree, why you playing? Tejshree, why you playing?" आणि बिचारी तेजश्री म्हणजे मी टीचरला बघून एवढी घाबरायची की मी घरी जायची, मी खेळायची नाही. म्हणजे बाकी मुलांसारखी मी ना कुठे खेळली नाही, मला आठवतच नाही मी कधी काय खेळली करून. तर गाईज, मी सांगत होते, मी फेसबुकवरती ना माझ्या मिसच बघत होती, सांगत होती. तर मी कुठपर्यंत पोचले स्टोरी माझी, की हां, मी जेव्हा अशी खेळायची ना, तर माझी मिस बघायची, "Tejshree, why you playing? Tejshree, why you playing?" Tejshree बिचारी घाबरायची आणि जायची. मला आठवतच नाही मी फुल म्हणजे असं दिलखुलासपणे खेळलेले आहे. आत्ताची जी मुलं जशी खेळतात, त्यांचे आईबाप पाठवतात. माझी टीचर अशी एक केन होता.
त्यांनी मला मारायचे. मला आठवतं मी मोस्टली मार आहे ना, मी झोपा काढायची आणि आत्ताही झोपा काढते. झोपा काढायची आणि मी मार खायची. संडेच्या दिवशी पण मीच ट्युशन ठेवायची यार. आणि मी झोपा काढायची आणि मग नंतर मग टीचर मला बोलवायची. आणि एक सुधाकर करून माझा फ्रेंड होता, तो बघत असेल शायद, बघितला तर त्याने माझा व्हिडिओ. तो माझा फ्रेंड होता, मी त्याला भाऊ मानलेला. तर तो माझा फ्रेंड होता ना, तो मला बोलवायला यायचा. बोलायचा, "आंटी, तेजश्री को ना टीचरने बुलाया है." आणि माझ्या झोपेची दहीवडी करायचा. मग तिकडे जायची मी, बसायची आणि मग मार खायची मी. खूप मार खाल्ला झोपेमुळे, असा मोठे मोठे केननी मार खाल्ला. पण आताचे पॅरेंट्स असे आहेत की जरा एक मारलं की मग भांडायला येतात. माझे पॅरेंट्स असे होते, खा मार, जेवढा मार खायचा मार खा. मी आणि माझ्या तोंडातून मला मला तेवढं डोकं होतं की नव्हतं मला माहिती नाही. पण आताची जी लहान मुलं आहेत ना, त्यांना ना एवढं डोकं आहे, एवढं डोकं आहे की मग ते लोकं असे बोलतात ना की आपल्या पॅरेंट्सला की "मम्मी, मेरे को ये ट्युशन नहीं जाने का है." आत्ताचे लहान मुलं, आम्ही तर त्यावेळेला बोलायचंच नाही की मुझे ये ट्युशन नहीं जाना. मी अशी विचार करायची, ही जी टीचर आहे माझ्यावर नाटक करते काय, म्हणजे ह्याच्या पुढे काय आहे, म्हणजे हे असं एक नाटक बसवलं आहे का टीचर लोकांचं असं. किंवा माझ्या कधी असं मनातच आलं नाही की ट्युशन सोडून द्यावं. असा असा मार खाल्ला ना टीचरकडून. I think 8th 9thपर्यंत मार खाल्ला. 10thमध्ये मी दुसऱ्या क्लासेसमध्ये होती. तर ते क्लासेसमध्ये मी तुम्हाला सांगितलं असेल स्टोरी. क्लासेसमध्ये टीचर यायची, लिपस्टिक लावायची आणि जायची. शिकवण्यासारखं काहीच नव्हतं. सगळे मवाली लोकं होते तिकडे पोरं. मला ना आवडायचं ते क्लासेस. ते क्लासेस आणि <clears throat> काय सांगायचं होतं, हां, तर मग मी स्वतःच वाचलं. मी पप्पांना बोलली, मला 10th कसंही करून पास करायचं आहे. तिकडे काय मला शिकवणं काय व्यवस्थित होत नाही. मी मला कसंही करून पास व्हायचं आहे. Algebra Geometry असं डोक्यावरून जायचं माझ्या. माझ्या पप्पांनी मला Algebra Geometry शिकवलं आहे आणि असं शिकवलं आहे, असं शिकवलं. मी त्यांचं खूप डोकं खायचे. म्हणजे मला काय समजतच नाही, मला काय समजतच नाही. Algebra तर समजून जायचं, Geometryचा जो सर्कल चॅप्टर होता तो अजिबात कळायचा नाही मला. तर मी असं डोकं खाल्लं आहे त्यांचं असं, पण बिचारा माझ्या पप्पांनी टस की मस. माझे पप्पा ग्रेट, ग्रेट डॅड. असे पप्पा कोणाला भेटणार नाही. He is very supporting father. माझ्या हर प्रॉब्लेम्सचे सोल्युशन आहेत माझे डॅड आणि माझी मम्मी. माझ्या मम्मीने पण मला खूप सपोर्ट केला आहे. मला अजून आठवतं, माझं हॉल तिकीट मी विसरलेली. माझी बिचारी मम्मी पळत पळत आलेली माझ्या भाऊ बहिणीला घेऊन. म्हणजे ते लोकांनी मला खूप सपोर्ट केला. मम्मी पप्पांचं नाव काढलं ना की मी खूप इमोशनल होते. सो <laughs> तर असं माझं बालपण होतं. आणि तुम्हाला माहिती आहे, माझ्या स्वप्नात पण माझी टीचर यायची. मी 11th स्टँडर्डपर्यंत I think मी घाबरत होती सगळ्या टीचर लोकांना. आत्ताही थोडं थोडं टीचरचं नावाचं, मी स्वतः टीचर आहे, पण टीचर नावाचं मला थोडंसं फिअर वाटतं. पण आता मी अशी टीचर झालेली आहे की मी माझ्या पोरांना एकदम फ्रेंडली असं ठेवते की म्हणजे त्यांनी मला घाबरायला नाही पाहिजे. थोडंसं घाबरणं असं असायला पाहिजे, असं नाही, पण एवढं मारायचं नाही त्यांना, मारत नाही त्यांना. म्हणजे ते लोकं मला, तुम्ही विचार करा ना, मी अशी टीचर बनले आहे की पोरं मला बोलतात, "मिस इतना होमवर्क दे रहे हो, मिस इतना होमवर्क क्यों दे रहे हो?" असे मला पोरं बोलतात. आम्ही आमच्या टीचरला असं बोलायचो, "मिस आपने इतना होमवर्क दिया." What? You are telling me this? You are the teacher, I am the teacher? अशी बोलली असते आमची टीचर. तर असं आहे. आत्ताच्या टीचरमध्ये आणि पहिल्याच्या टीचरमध्ये खूप डिफरन्स होता. एवढा मार खाल्ला, एवढा मार खाल्ला आहे. आत्ताच्या पोरांनी जर तेवढा मार खाल्ला ना, तर त्यांना ना इंडिया सोडून जायला लागेल. <laughs> ठीक आहे. Good morning guys. Have a great day. Like, support and subscribe to my channel. असे असे चांगले चांगले व्हिडिओज घेऊन मी येईल. आज मज्जा आली थोडी मला. विचार करा, मी 2:30 वाजल्यापासून उठलेली आहे. So like, support, love love, bye.